समय रैनाला चौकशीसाठी पुन्हा हजर राहण्याचे आदेश देण्यात आले. 27 मार्चला चौकशीला हजर राहण्याचे आदेश आहेत. समय रैनाचा जबाब नोंदवण्यात आला. Maharashtra सायबर सेलकडून समय रैनाची चौकशी केली जाते. इंडियाज गॉट लेटंट शो वाद प्रकरणी समय रैनाचा जबाब नोंदवण्यात आला. दरम्यान समय रैनाने आपल्या जबाबात काय म्हटलंय ते पाहूया. जे मी बोललो त्याबद्दल मी खेद व्यक्त करतोय. मी माझी चूक मान्य करतो. शो फ्लो मध्ये मी बोलून गेलो, पण मी जाणून बुजून काही बोललो नाही. मात्र यापुढे असं काही होणार नाही, याबाबत मी विशेष काळजी घेणार. या प्रकरणामुळे माझ्यावर खूप मानसिक ताण आलाय. माझी कॅनडा टूरही व्यवस्थित झाली नाही. मी जे बोललो ते चुकीचं आहे, मला याची जाणीव आहे. मी खेद व्यक्त करतो, असं समय रैनानं म्हटलं.